बॅटरी चोरीच्या दोन गुन्ह्यांची कोतवाली पोलिसांनी उकल केली आहे. 32,000चा मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेले 50,000 रुपयाचं किमतीचं वाहन असं एकूण 82,000चा मुद्देमाल हस्तगत करून एकाला अटक केली आहे. कोतवाली police ठाण्यात बॅटरी चोरीचा गुन्हा दाखल होता. हा गुन्हा प्रेम जितेंद्र साठे, राहणार केडगाव देवी, अहिल्यानगर याने केली असल्याची खात्रीलायक गोपनीय माहिती police निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. त्यावरून त्यांनी गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना माहिती देऊन नमूद आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेशित केले. गुन्हे शोध पथकांचे अधिकारी व अंमलदार हे अहिल्यानगर शहरात सदर आरोपीचा शोध घेत असताना त्यांना प्रेम जितेंद्र साठे हा होंडा कंपनीची ब्लॅक ॲक्टिवा मोपेड यासह मिळून आला. त्याच्याकडे उपरोक्त गुन्ह्याचे तपासात चौकशी केली असता नमूद आरोपी यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. अधिक चौकशी करता त्यांनी कोतवाली police ठाण्याच्या हद्दीतील दोन गुन्ह्यांची कबुली दिली आहे. उपरोक्त नमूद दोन्ही गुन्ह्यांची कबुली आरोपीने देऊन दोन्ही गुन्ह्यातील चोरी केलेल्या बॅटऱ्यांचे मुद्देमाल काढून दिला. या गुन्ह्यात बॅटऱ्यांच्या मुद्देमालासह दुचाकी असा एकूण 82,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपीने कोतवाली police ठाण्याच्या हद्दीतील दोन्ही दाखल गुन्ह्यांची कबुली दिली आहे. सदर गुन्ह्याचा तपास महिला police head constable Rohini Darandale करत आहेत. ही कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अपर police अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय police अधिकारी अहिल्यानगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक police निरीक्षक योगिता कोकाटे, महिला police head constable Rohini Darandale, police head constable Sandeep Pitale, Vishal Dalvi, police constable Deepak Rohokale, Tanaji Pawar, Suraj Kadam, Shirish Tarte, Dattatray Kotkar, Ram Handal, Sachin Lolge, Somnath Kekan, Mahesh Pawar, Somnath Raut, महिला police कॉन्स्टेबल प्रतिभा नागरे व दक्षिण विभाग मोबाईल सेलचे police कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांनी केली आहे. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.